मौजे रोवळामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण तृणधान्य उपअभियानाअंतर्गत भातपीक शेती शाळेच्या तिसऱ्या वर्गाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या पद्धतीमध्ये कमी रोपं लागतात, शिवाय खर्चही कमी येतो, मजूर वर्ग कमी लागतो आणि उत्पादन अधिक मिळतं. त्यामुळे कृषी विभागानं तालुक्यामध्ये सुधारित भात लागवड तंत्रज्ञानाविषयी मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांच्या मदतीनं ह्या पद्धतीनं लागवड करण्यास शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं जात आहे. या लागवडीतनं मजुरीच्या खर्चाची बचत होण्यासोबतच वेळही वाचला जातोय. यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपकृषी अधिकारी श्री कुलकर्णी, सहाय्यक कृषी अधिकारी गोविंद पाशिमे उपस्थित होते.
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या,
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या.
माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या पाताचा
झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या पाताचा झोक जरा यांना जाऊ द्या.
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या,
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या,
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या,
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या.
माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या जोडीचा झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या,
माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या दोरीचा झोक जरा यांना जाऊ द्या.
सरका सरका ग.
बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग यानू यांना बघू द्या.
सरका सरका ग बायानू याला बघू द्या, सरका सरका ग बायानू याला बघू द्या.
सरका सरका ग बायानू यांना बघू द्या, सरका सरका ग बायानू यांना बघू द्या.
सरका सरका ग बायानू याला बघू द्या, सरका सरका ग बायानू याला बघू द्या.
माझ्या उजचा चौक जरा यांना बघू द्या, माझ्या उजचा चौक.
माझ्या लावणीचा झोक जरा याला जाऊ द्या, माझ्या लावणीचा झोक जरा याला जाऊ द्या.
माझ्या लावणीचा झोक जरा यांना जाऊ द्या, माझ्या लावणीचा झोक.
माझ्या मायेरा कन खनीते रे माझ्या भरतारा धान्या मी जाते माझ्या मायेरा.
एवढी दार मला पेरून दे ग, मग जा तुझ्या तू मायेरा.
एवढीच दार मला पेरून दे ग, मग जा तुझ्या तू मायेरा.
एवढीच दार मला पेरून दे ग, मग जा तुझ्या तू मायेरा.
एवढीच दार मला पेरून दे ग, मग जा तुझ्या तू मायेरा.
दार पेरिली रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा. दार पेरिली रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा.
दार पेरिले रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा. दार पेरिले रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा.
दार पेरिली रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा. दार पेरिली रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा.
दार पेरिली रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा. दार पेरिली रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा.
खना खनी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा. खना खनी रे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या मायेरा.
खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
एवढीच दार मला खणून दे ग, मग जा तुझ्या तू माहेरा.
एवढीच दार मला खणून दे ग, मग जा तुझ्या तू माहेरा.
एवढीच दार मला खणून दे ग, मग जा तुझ्या तू माहेरा.
एवढीच दार मला खणून दे ग, मग जा तुझ्या तू माहेरा.
दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा. दार खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.
खना खणी तेरे माझ्या भरतारा, धन्य मी जाते माझ्या माहेरा.